नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आपण पुढच्या भागाला सुरुवात करणार आहोत. ओढणी सापडले आणि त्याला खात्री पटली का ही ह्याच दिशेने आली असेल. तो अन्या अन्या आवाज देतच <clears throat> चालत होता. कुठे ना कुठे त्याच्याही मनात होतं का तिला काहीच नको व्हायला. पार्टीमध्ये असतानाच त्याचं हृदय अचानक धडकायला लागलं होतं. <clears throat> त्याला एकदम बेचैन झाल्यासारखे झाले होते. असं वाटत होते की काळजाचा तुकडा आपल्यापासून दूर होतोय. म्हणून त्याने ड्रिंक करायला सुरुवात केली ती बेचैनी दूर करण्यासाठी. का माहीत पण त्याला आज सारखं अन्याचा चेहरा समोर दिसत होता आणि ज्या गोष्टीची भीती होती तीच झाली. काहीच वेळात त्याच्या कानावर वाईट गोष्ट ऐकायला आली. काय माहीत काय होतं पण मनात भीती होती का ती व्यवस्थित सापडली पाहिजे. तो आता चालत काही पळत होता. खूप खूप आतमध्ये गेल्यावर त्याला नाही काही सापडले म्हणून त्याने एक वेळा एक मोठा श्वास घेतला आणि सोडला आणि तोंडावरून दोन्ही हात फिरवून केसातून हात फिरवत तो परत इकडे तिकडे पाहू लागला. तेवढ्यात एक मोठा झाडाच्या बुडाच्या मागे त्याला एक अबोली कलरचा कपडा दिसला. ते दिसताच तो पळत गेला आणि समोरचे दृश्य पाहून त्याचे डोळेच मोठे झाले. समोर पाहिले तर अन्या बेशुद्ध अवस्थेत पडलेली होती. चक्कर येऊन झाडाच्या मागे पडलेली होती. तिची अवस्था पूर्ण खराब झालेली होती. हातावर पायावर पूर्ण ओरखडे होते. <clears throat> त्याने पाहिले तसेच तिच्याजवळ खाली बसला आणि हाताने तिच्या गालावर टॅप करू लागला. अन्या, अन्या तू ठीक आहेस ना? उठ प्लीज अन्या. आज पहिल्यांदा त्याच्या तोंडून अन्याचे नाव निघाले होते. ते नाव घेताना पण त्याच्या हृदयात कळ निघत होती. काहीतरी होत होतं पण नक्की काय हे त्यालाही समजत नव्हतं. तो तसाच तिला उचलतो आणि टेंटच्या दिशेने घेऊन येतोय. त्याला उचलून आणताना पाहिले अवीने तर त्याने सगळ्या बॉडीगार्डला इन्फॉर्म केले आणि बोलावून घेतले. जेव्हा अन्या जंगलाच्या दिशेने पळत सुटली होती तेव्हाच तिच्या मागे तो चित्ता पण गेला होता. खूप पळाल्यावर तिच्या पायामध्ये आता ताण राहिला नव्हता. तिला तर अपेक्षा नव्हती का ती वाचेल म्हणून, ती जगेल म्हणून. खूप जीव लपवायचा प्रयत्न करत होती. ती एका वेलमध्ये अडकून पडली आणि उठेपर्यंत तोपर्यंत तर चित्ता तिच्यासमोर होता. तो झडप घालणार तेवढ्यात तिला तो सगळं <clears throat> आसपासचा परिसर आणि त्या चित्त्याला पाहून चक्करच आली आणि खाली पडली. चित्त्याने पण तिला असं पडलेलं पाहिले आणि तो पण तिथून निघून गेला. इकडं शिवांशने तिला आणले आणि गाडीत व्यवस्थित झोपवले. तिच्यासोबतच रिया बसली आणि शिवांश स्वतःच ड्रायव्हिंग सीटवर बसून गाडी काढली. त्याचे बॉडीगार्ड आणि सूरज आणि रियाचे फ्रेंड्स त्याच्या पाठोपाठ ते पण हॉस्पिटलला शिवांशसोबतच गेले. हॉस्पिटलला गेल्यावर डॉक्टर्सने तिला चेक केले आणि काही इंजेक्शन्स, ग्लुकोज वगैरे चढवून तिला तसंच आराम करू दिला. डॉक्टर्स बाहेर आले तसंच शिवांशने लगेच विचारलं. डॉक्टर त्याच्या ओळखीचे होते त्यामुळे त्याला जास्त काही करायला लागले नाही. डॉक्टर, आता ती कशी आहे? डॉक्टर बोलले, शी is fine. काय नाही, भीतीने तिला चक्कर आली असावी, बस सगळं नॉर्मल आहे. ती शुद्धीवर आली का तुम्ही सकाळी तिला घरी घेऊन जाऊ शकता, बोलत डॉक्टर तिथून निघून गेले. शिवांशने बाकी सगळ्यांना पण जायला सांगितले. तिथे फक्त आता रिया, अवी आणि शिवांश होता. अवीला पण शिवांशने जायला सांगितलेलं होतं पण तो काही गेलाच नव्हता. रियाला समजले का अन्या ठीक आहे तर पहिले तिने देवाचे आभार मानले. तिच्या डोळ्यातून तर अश्रूच ओघळून आले होते. आता पहाटेचे 5 वाजले होते. कोणाचीही झोप वगैरे झाली नव्हती. अन्याला व्यवस्थित पाहून रिया पण तिथेच एका वॉर्डमध्ये थोडा वेळ आराम करते, थोडा वेळ झोपते. अवीने पण <clears throat> एका बाकावर बसूनच डोळे लावले आणि शिवांश मात्र 2 सेकंदही त्याने डोळे लावले नव्हते. तो हाच विचार करत होता का यांना परमिशन कोणी दिली होती आणि हे असं मला न माहिती असं रात्रीचं जंगलात जाऊन हा उद्योग करायची पण आता ही वेळ नव्हती. आता उद्या मात्र सगळ्यांची वाट लागणार होती. आणि घरी तर कोणालाही काहीच माहीत नव्हतं का काय झालंय म्हणून. सकाळी 9 वाजले. 9 वाजता अन्याला शुद्धीवर येताना पाहिले तर डॉक्टरांनी चेक केले आणि कशी आहे, काय आहे तिला सगळं काही चौकशी केली आणि डिस्चार्ज दिला. शिवांशने हॉस्पिटलची सगळी फॉर्मॅलिटी सूरजकडून कंप्लीट करून घेतली. सूरज सकाळीच आला होता. पूर्ण झाल्यावर ते जायला निघाले. अन्याला पण आता व्यवस्थित वाटत होतं म्हणून ती स्वतः चालत पुढे गाडीच्या दिशेने गेली. तिच्या मागे अवी आणि रिया चालत होते.
आणि शिवांश जरा डॉक्टरसोबत बोलत होता म्हणून तो अजून मागेच होता. रिया आणि अवीने अनन्याला कारमध्ये व्यवस्थित बसवल्यावर अवीने रियाचा हात पकडला आणि थोडं गाडीपासून लांब घेऊन गेला. रियाचा असा अचानक हात पकडल्यामुळे रिया तिच्या हाताकडे पाहत बोलली, अरे अवी, हे काय करतोय? सोड माझा हात, खूप जोरात पकडलास तू. अवीने जेव्हा तिच्या हाताकडे पाहिले तर त्याने खरंच खूप घट्ट हात पकडलेला होता म्हणून तिच्या हातावर त्याचे बोटच उमटली होती. त्याने जेव्हा ते पाहिले तर लगेच हात मागे घेत सॉरी बोलू लागला. Sorry sorry, I extremely sorry Riya, माझं लक्षच नव्हतं. प्लीज सॉरी तो कानाला हात लावत तोंड कसंनुसं करत बोलला. त्याचं असं वागणं पाहून रिया तिच्या हातावर नजर टाकून दुसऱ्या हाताने हात चोळत बोलली, it's okay यार अवी. यार अवी, तुला काय झालंय? तू अचानक असा का वागायला लागलास? तुझी तंद्री तर ठिकाणावर आहे ना? तुझं वागणं कालपासून खूपच चेंज झालंय. तंद्री हा शब्द ऐकून अवी हातावर हात मारत बोलला, हां तेच तर ठीक नाहीये ना रिया. त्याने रियाच्या हनुवटीला पकडत तिचा चेहरा वर केला आणि बोलला, रिया प्लीज प्लीज एक मिनिट माझ्याकडे बघ ना, मी काय बोलतोय. रियाने त्याला असं करताना पाहून ती त्याच्याकडे पाहत बोलली, बोल ना अवी, मी ऐकत आहे ना. अवी बोलला, अगं रिया, तू तू त्याच्यामध्ये हिंमतच होत नव्हती पण तरी त्याने विचारलं, तू तू अनन्याला असं सारखं सारखं वहिनी वहिनी का म्हणतेस? त्याचं बोलणं ऐकून रियाच्या डोक्यात लगेच ट्यूब पेटली. का काल ती एवढी घाबरली होती का त्या सगळ्याच्या नादात ती विसरूनच गेली होती का काय बोलते काय नाही. शिवांशसोबत बोलताना अवीने तिला पाहिले होते. म्हणून आता तिला त्याला सगळं सांगणं गरजेचं होतं आणि तसाही तो तिचा बेस्ट फ्रेंड होता त्यामुळे त्याने कधीच कोणाला अनन्या आणि शिवांशबद्दल सांगितलं नसतं आणि जर सांगितलं पण असतं तर ते नवरा बायको आहेत हे कधी ना कधी जगाला तर माहीतच होणार होतं पण ना मग लपून पण काय फायदा? रियाने एक नजर अवीवर टाकली.
त्याची खूप झटपट चालू होती. त्याच्या मनात काय चाललंय हे मात्र रियाला समजले होते. म्हणून आता जास्त लपवणं पण तिला चांगलं वाटत नव्हतं. म्हणून तिने एक स्माईल देत बोलली, यार अवी, हो तिला मी वहिनी बोलली. तिचा आणि माझा एक खास रिलेशन आहे म्हणून बोलले मी. आणि तू संध्याकाळी घरी येणार आहेस ना, तेव्हा मी तुला सगळं डिटेल सांगेल, ओके? आत्ता वेळ नाही, भाई पण येत असेल. ती बोलली आणि हॉस्पिटलच्या गेटमधून शिवांश येताना दिसला. आणि ती बोलली, तो बघ भाई, भाई पण आलाय आता बोलता नाही येणार. तू घरी ये मग या विषयावर बोलू. शिवांशला पाहून अवी पण जास्त काहीच नाही बोलू शकला. शिवांशला आणि गाडीचा दरवाजा ओपन करत शिवांश आला आणि गाडीचा दरवाजा ओपन करत गाडीत बसला. दुसऱ्याकडे रिया पण आतमध्ये येऊन बसली. तसंच शिवांशने ड्रायव्हरला इशारा केला तसं गाडी घराच्या दिशेला निघाली. अवी फक्त त्या गाडीला जाताना पाहत राहिला. इकडे गाडीमध्ये पूर्ण शांतता होती कारण रिया पण काहीच बोलत नव्हती. अन्या तर भित्री भागूबाई सारखी बसली होती. कारण चित्त्यापासून तर वाचली होती पण आता ह्या शेरपासून कोण वाचवणार होतं तिला? शिवांशच्या चेहऱ्यावर राग मात्र स्पष्ट दिसत होता. तो केव्हाही आणि कोणावरही फुटू शकतो. त्यामुळे आत्ता सध्या गप्प राहणं हेच बरोबर वाटत होतं दोघींना. गाडी मेन्शनच्या जवळ येऊन थांबली तर शिवांश काहीच न बोलता ताडताड पावलं टाकत आतमध्ये निघून गेला. मागून रिया आणि अन्या मात्र घाबरत घाबरत घरात शिरत होत्या. गिरिजा आणि बाकीचे सगळेच लिव्हिंग हॉलमध्येच बसले होते. शिवांशला एकदम रागात धुसपटत येताना पाहिले तर गिरिजाने इकडे तिकडे पाहत शरयूला बोलली, काय झाले आता याला? हा असा का गेला? शरयू बोलली, काकू मला तर भाऊजी खूप रागात दिसत होते. नक्कीच काहीतरी झाले असेल. तेवढ्यात मागून त्या दोघी येतात. अन्याला खरचटलं होतं म्हणून तिच्या हातावर जखमा दिसत होत्या. जेव्हा गिरिजाने तिला असं पाहिले तर ती लगेच तिच्या जवळ जात बोलली, बाळा तुला हे काय झाले? ती जरा घाबरून गेली होती. हे लागलं तरी कसे? ती खूप घाबरलेली होती. शरयूने पाहिले तसे ती आली आणि बोलली, काकू प्लीज त्यांना इथे बसू द्या. तिला सोफ्याकडे इशारा करत बोलली. अन्या आणि रिया बसल्या तसेच शरयूने पाणी आणायला लावले आणि स्वतःच एका ग्लासमध्ये पाणी ओतून अन्याच्या दिशेने केला. अन्याला दिले. गुणवंत आणि अद्वैत कामाविषयी बोलत होते. ते थोडे अंतरावर बसले होते म्हणून त्यांना काहीच माहीत नव्हतं. गिरिजाने रियाकडे पाहत विचारलं, रिया बेटा, हे अन्याला हे सगळं लागलं तरी कसं? तसं रियाने घडलेला सगळा किस्सा एकदम पॉईंटशीर सांगून दाखवला. हे ऐकून तर शरयू आणि गिरिजा तर शॉक होऊन तोंडालाच हात लावले. गिरिजाने अन्याला लगेच मिठी मारली आणि बोलत होती, बाळा जर तुला काही झाले असते ना तर नाही नाही मी असं कधीच होऊ दिले नसते. बाळा तू ठीक आहेस ना? शरयूने पण काळजीने विचारले, अन्या तुला जास्त लागलं तर नाही ना? अन्याने दोघींकडे पाहिले आणि मानेनेच नकार दिला आणि बोलली, आई तुम्ही नका काळजी करू, मी ठीक आहे. गिरिजा बोलली, बरं झाले शिव वेळेवर आला म्हणून काही नाही. तिने देवाचे आभार मानले का माझ्या पोरी व्यवस्थित घरी सुखरूप पोहोचवल्या म्हणून. गिरिजाच्या डोळ्यातून तर खळखळ अश्रूच आले होते. अन्याची ही अवस्था पाहिल्यावर रिया बोलते, पण काकू ते सगळं जाऊ दे, वहिनी तर त्या चित्त्यापासून वाचली खरं पण आता आम्हाला ह्या शेरपासून कोण वाचवणार? रियाने शिवांशच्या बेडरूमकडे इशारा करत बोलली. गिरिजाला पण सगळं समजलं होतं का रियाला काय म्हणायचं आहे. शरयू बोलली, रिया आता ते जाऊ दे, तुम्ही खूप थकला असतील ना? मग थोडा वेळ आराम करा, मग बोलू बाकीचं नंतर. बोलत त्यांनी थोडं जेवण वगैरे केले आणि दोघीही बेडरूममध्ये गेल्या. शिवांश तर आज जेवायला पण खाली आला नव्हता. अन्या आज रियाच्या बेडरूममध्ये गेली होती. तिची हिंमतच होत नव्हती शिवांशच्या रूममध्ये जायची. दोघींनी पण जाऊन आराम केला.
संध्याकाळी 4 वाजता शिवांश सोफ्यावर पाय टाकून एक हात पॉकेटमध्ये आणि दुसऱ्या हातात फोन चाळत बसला होता. आणि त्याचं लक्ष सगळं मोबाईलमध्ये होतं. त्याच्यापुढे लाईनीत रिया आणि तिचे सगळे फ्रेंड्स उभे होते. शंतनू, संकेत, अविनाश, ईश्वरी, अनिका सगळ्यांच्या चेहऱ्यावर मात्र भीतीचे भाव होते. शिवांशने हॉस्पिटलमध्ये असतानाच सगळ्यांना सांगितलं होतं का उद्या 4 वाजता सगळ्यांनीच घरी यायचे म्हणून. त्यामुळे सगळेच हजर होते. त्यांची हालत खराब झाली होती. आणि शिवांश एकदम क्रूर, निर्दयी चेहऱ्यावर निर्विकार भाव घेऊन बसला होता. तेवढ्यात त्याने फोनमधून डोकं काढत बोलला, आलेत का सगळे? आवाज तर थंड होता पण त्या आवाजात राग नक्कीच वाटत होता. त्याचं बोलणं ऐकून अवी लगेच बोलला, नाही सर, अन्या बाकी आहे. कारण अवीला तर आज काहीच घेणं देणं नव्हतं. त्याला तर फक्त अन्याला पाहायचं होतं. तो तर फक्त अन्यासाठी आला होता. आज त्याच्यापुढे यमराज आले असते तरी त्याने हाताला पकडून घरातून बाहेर काढले असते. नंतर हे बोलला असता, कारण त्याचे हे क्षण एकदम गोड होते. त्याला आज जराही शिवांशची भीती वाटत नव्हती. पण अवीचं असं अन्याबद्दल उतावीळपणा पाहून शिवांशने त्याच्याकडे बारीक डोळे करून पाहिले. कारण त्याला पण अवीला विचारायचं होतं का तुला अन्याची काळजी एवढी कधीपासून वाटू लागली? आणि तू आहेस तरी कोण जे अन्याबद्दल बोलतोयस? शिवांशने एक नजर अवीवर टाकून रियाकडे पाहिले आणि बोलला, रिया ती आली नाही का? त्याचा एकदम रागीट आवाज ऐकून रियाने मनातच कपाळावर हात मारला आणि मनातच अवीला दोन चार शिव्या घातल्या. अरे मजनू, हे तू काय करतोय? जेव्हा तुला समजेल ना अन्या कोण आहे तर माझ्याजवळ रडत येऊ नकोस. ती मनातल्या मनात बोलली आणि शिवांशकडे पाहत बोलली, भाई भाई ती आवरत होती ना, येत असेल. तेवढ्यात रियाने जिन्याकडे पाहिले तर तिकडून तिला अन्या येताना दिसली. तर तिने खुश होऊन शिवांशकडे पाहिले आणि बोलली. हा भाग कसा वाटला तुम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.